नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत न्यूज बुलेटिनमध्ये स्वागत करतो. शरद पवारांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पाठवलेले पत्र आयोगासमोर सादर करावे. भीमा कोरेगाव आयोगाकडे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा अर्ज. पहलगाम हल्ल्यावरून प्रकाश आंबेडकरांचा सरकारला सवाल, नक्षलवाद्यांप्रमाणे आतंकवाद्यांचाही पाठलाग का नाही? पहलगाम हल्ल्यानंतर अडकलेल्या पर्यटकांसाठी प्रकाश आंबेडकरांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन. आज श्रीनगरला 2 विमाने जाणार. धक्कादायक बातमी समोर येते. काश्मीरमध्ये भीतीच्या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांची 4 पट भाडेवाढ, केंद्र सरकारने घेतली दखल. भाजपने मदतकार्य आणि सीमा सुरक्षेला प्राधान्य द्यावे, द्वेष प्रचाराला नाही, Sujat Ambedkar. पहलगाम हल्ल्यातील पीडितांचे भाजपकडून AI फोटोचा वापर, सुजात आंबेडकरांची संतप्त प्रतिक्रिया. प्रबुद्ध भारतचे ज्येष्ठ सहकारी अशोक गायकवाड यांचे दुःखद निधन. कौशल्य प्रकाशनाचे प्रमुख आणि विचार प्रसाराचे खंबीर आधार हरपला. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत.